भाजपचा बालेकिल्ला हा शब्द सोलापुरात प्रथम प्रचलित झाला तो सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून. सोलापूर शहर उत्तर व सुरेश पाटील हे समीकरण दृढ होते. मात्र काही काळ यात खंड पडला होता. मात्र काही काळाचा अलिप्तपणा बाजूला करून त्यांनी पुनश्च आपल्या कार्यकर्त्यांसह भाजप प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश पाटील यांनी भाजप प्रवेश केला आहे. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे व रोहिणी तडवळकर, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरातील भाजपचे माजी नगरसेवकांसह दोन माजी महापौरांनी भाजपात पुन्हा घरवापसी केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीत जोमाने काम करण्याची संधी मिळाल्याने प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी उत्साहित आहेत. यावेळी सुरेश पाटील मित्र परिवाराच्या वतीने माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या हस्ते जेमिनी माता मंदिरात महापूजा व वसुबारस निमित्त गोमातेची पूजा करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेत पुन्हा भाजपची मोठ्या बहुमताने सत्ता आणण्याचा संकल्प सुरेश पाटील यांनी व्यक्त केला.
आपण सर्वजण मला पक्षात पुन्हा घरवापसी केल्या करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे. चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या चाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, का नवीन कार्यकर्ता नाही आहे. आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे. अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्याचं या ठिकाणी स्वागत आम्ही करणार आहे आणि फडणवीस साहेबांकडे घेऊन जाणार आहोत.
याप्रसंगी सुरेश पाटील म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोंडात साखर, डोक्यावर बर्फ आणि पायात भिंगरी ठेवून काम करा असं सल्ला दिल्याचे सांगितले. तसेच सोलापूर शहरात भाजप सत्तेत येण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना आणि लोकप्रतिनिधींना घेऊन सोलापूर शहरात भाजपाची योजना घराघरात पोहोचवा असे सांगण्यात आले. यावेळी सुरेश पाटील यांनी विकास कामाचा उल्लेख करीत सोलापूर शहरातील खड्डे, ड्रेनेज, दिवाबत्ती कामासाठी नागरिकांना मागणी केल्याप्रमाणे अनेक मोठी कामे काही दिवसात सुरू करणार असल्याचे सांगितले.
आता मी काय सोलापूर शहरामधले जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे इतर सर्व मतदार आहेत, त्यांनी त्या त्या प्रभागातलं त्या त्या मतदारसंघातलं कामं करावं, जेणेकरून जिथं पाणी येत नसतील, जेणेकरून तिथं ड्रेनेजचे काम असतील, जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे फडणवीस साहेबांना मी पत्र दिलं. मी जवळजवळ एकोणपन्नास कोटी रुपयाचं कामं सुचवलो. एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे आठ पंधरा दिवसाच्या आत तीन कोटीची कामं मंजूर होतील. जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलं आहे. अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा. मी आमच्या या चारही आमदाराला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीच्या प्रार्थना करणार. कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडायला आहे, आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले, डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर, पायात भिंगरी, या पद्धतीनं सोलापूरला शत प्रतिशत भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा. कुणाला काय बोलू नका, सर्वांना घेऊन काम करा. त्याच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत, त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केला आहे. आम्ही सर्वजण गेलेलो आहे. अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत. मला तर असं वाटायलंय या सोलापूर शहरामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्या आई जगदंबा माताला माहीत आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापुरात पक्षाचे लोक प्रवेश करायले, काम करायले, चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करायला आहे.
विकासासाठी प्रभाग क्रमांक एक, तीन व प्रभाग क्रमांक चार मधील काही भागात एकूण एकोणपन्नास कोटीच्या निधीची मागणी केली असून येत्या आठ दिवसात तीन कोटीची निधीच्या कामाची सुरुवात करणार आहे, अशी माहिती सुरेश पाटील यांनी यावेळी दिली.
सोलापूरच्या शहरामध्ये, देशात, राज्यात दिवाळीचं सण साजरा सुरू झालेला आहे. या दिवाळीच्या सणामध्ये आम्ही काय सोलापूरकरांनी काही लोक आम्ही घर वापसी केलेला आहे. कुठल्याही पक्षाचा असू दे, त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोटे साहेब, आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर, आमचे आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसी करण्यात आलेला आहे.
सुरेश पाटील यांच्या भाजपामधील घरवापसीमुळे कार्यकर्त्यांनी जेमिनी मातेची महापूजा केली. याप्रसंगी शशिकांत थोरात, संजय बुमकर, अक्षय अंजिकाने, रेवण चव्हाण, सागर आतनुरे, बिपिन पाटील, सूरज पाटील, संजय ओमकर, संजय साळुंके, गुरुराज पदमगोंड, अप्पू उळागड्डे सह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.